मी अभय शेळके पाटील बोलतो. मी अभय शेळके पाटील बोलतो. मी अभय शेळके पाटील बोलतो. तर मी स्वतः उभा आहे. त्याच्यानंतर हे पप्पू शेजवळ आहेत ना, विद्यार्थी त्या उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी जयश्री विष्णू मी कुठेही एका भागाचा विकास करत नाही, विकास करत असताना पूर्ण शहराचा करतो. राहिला प्रश्न इथं, तर इथं हा डांबरीकरणासाठी हा रस्ता मंजूर झालेला होता, पण मी भांडलो, शिवसाहेबांशी भांडलो, सुजयदादांना सांगितलं रस्ता करायचा असेल तर कॉन्क्रीटचा करा, नाही तर करू नका. त्या तिघांचं चिन्ह कमळ आहे, त्या तिघांचं चिन्ह कमळ आहे, त्या तिघांचं चिन्ह कमळ आहे.
शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025साठी 23 जागांसाठी तसेच एक नगराध्यक्ष पदासाठी अनेकांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले असून शिर्डीतील सर्वात चर्चित असलेला प्रभाग म्हणजे माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांचा अभेद्य बालेकिल्ला असलेला प्रभाग क्रमांक 5. या प्रभागातील मतदार नेहमी अभय भैयांच्या पाठीशी खंबीर उभा राहिला आहे. अभय शेळके यांची अतिशय नियोजनबद्ध असलेली प्रचाराची यंत्रणा नेहमी चर्चेचा विषय ठरत असते. काल देखील अभय भैयांचा हटके प्रचार आणि मतदारांशी असलेला थेट संपर्क त्यांच्या प्रचार फेरी दरम्यान दिसून आला. काल प्रचार फेरीसाठी गेले असता महिला, पुरुष, तरुण सहकारी तसेच सोबत चिमुकली लहान मुले सुद्धा अभय भैयांच्या प्रचारात मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभागी होताना दिसून आले. तर अभय भैयांनी घरी उपस्थित नसलेल्या प्रत्येक उमेदवारांना आपल्या फोनवरून फोन लावत आपल्या अनोख्या स्टाईलमध्ये मतदान करण्याची विनंती केल्याचं दिसून आलंय.
ज्या प्रभागामधनं मी निवडणूक लढवतोय तर तो माझा अगदी जुना प्रभाग आहे आणि गेले अनेक वर्षापासून त्या ठिकाणी मी काम करत आलेलो आहे. मूलभूत गरजा असतील, इतर लोकांचे प्रश्न असतील, गेल्या अनेक वर्षापासून सोडवण्याचा माझा प्रयत्न असतो आणि त्याचा प्रत्यय निवडणुकीच्या काळामध्ये ज्यावेळेस मी प्रचार करत आलेलो आहे त्यावेळेस प्रत्येक घरात गेल्यानंतर जी आपुलकीची भावना ज्या मतदारांमध्ये दिसते त्याच्यातनं एक दिसतंय की आपण आतापर्यंत केलेलं काम एक बऱ्यापैकी लोकांना ते भावलेलं आहे. आणि माझ्याबरोबर नवीन असं तरुण जे काही एक नगरसेविका म्हणून काम करण्याच्या हेतूने त्यांना तिकीट दिलेलं आहे महायुतीनं आणि सुजयदादा आणि नामदार साहेबांनी, त्या आमच्या विद्या ताई जाधव उर्फ शेजवळ, तर त्यांना सुद्धा हा अनुभव नवीन आहे. त्यांचे पतिदेव जे आहे पप्पू शेजवळ, त्यांना अनुभव नवीन आहे. पण मला नक्की खात्री आहे की ज्या पद्धतीनं मी प्रचार करतोय, ज्या पद्धतीनं प्रतिसाद जो प्रत्येक कुटुंबातनं मिळतोय आणि ते जे काय बघताय त्याच्यातनं त्यांना पण जे काय अगोदर भीती वाटत होती की कसं होईल काय होईल, पण त्यांची पण भीती आता बरीचशी नाहीशी झाली असेल असं मला वाटतं. नाही, आता कालिकानगर जर मी सुरुवातीला ज्यावेळेस निवडणूक लढलो होतो त्यावेळेस कालिकानगरची स्थिती वेगळी होती. इथं लोक वेगळ्या नजरेने ह्या उपनगराकडे बघत होते, म्हणजे गुन्हेगारी असेल किंवा काय असेल, पण तसं काही नव्हतं. इथं खूप चांगले लोक, मध्यमवर्गीय, फार श्रीमंत लोक नाही, पण प्रेमाळू आणि प्रत्येक जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. आता हे सर्व मूलभूत गरजा सोडून ज्यावेळेस आम्ही हा रस्ता आपल्या समोर जो उत्तरेकडे रस्ता दिसतोय, जो तिकडनं गावाकडनं आलाय आणि आता पूर्वेकडे चाललाय, तर याचा जो एक टप्पा झालेला आहे आणि दुसरा टप्पा आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून तो आमच्या त्या याचा परिक्रमा रोडला आम्ही त्याला टच करत आहोत. तर हा रस्ता झाल्यानंतर जी जी काय प्रगतीची वाटचाल लोकांना इथं दिसते, तो फरक दिसतोय की त्यांचे नातेवाईक येत आहेत, गावातले इतर लोक ज्यावेळेस इकडे येत आहे की किती मोठा रस्ता आणि किती सुंदर या ठिकाणी आता वाटतंय. आणि नागरिकांमध्ये सुद्धा एक उत्साहाचं वातावरण आहे की हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर इथं नक्कीच काहीतरी बदल त्यांच्या उद्या जे काही त्यांच्याकडे जागा आहेत त्या जागेत सुद्धा किमतीत फार मोठा बदल झालेला आहे आणि लोकांच्या वागणुकीमध्ये पण फार फार मोठा बदल झालेला आहे. आणि विकास हवा आहे लोकांना, एवढं नक्की आहे. लोकांना जो काही नोकरी असते, नोकरी तर ठीक आहे, नोकरी मिळत असते किंवा काही मिळेल नोकरी, काही नाही मिळत नाही, पण व्यवसायाच्या माध्यमातून जे लोकांना व्यवसाय वाढवण्यासाठी जे काही शिर्डीत बदल हवे ते बदल नक्कीच आपल्याला 5 वर्षात करता येतील. नामदार साहेब आहेत, सुजयदादा आहेत आणि महायुतीचे आमचे सगळे घटक पक्ष आहेत. त्यांना मी एवढाच संदेश देईल की हे शहर त्यांच्या हातातलं शहर आहे, तेच घडवणार आहे हे शहर. आणि हे शहर घडवत असताना कसं वागलं पाहिजे, कसं व्यसनमुक्त असायला पाहिजे, कसं आपण सगळ्या लोकांशी चांगलं वागलं पाहिजे, कसं आपण आईवडिलांचा आदर केला पाहिजे, कसं आपण व्यवसायात उतरलं पाहिजे, कसं शिक्षणातनं आपण मोठी भरारी घेतली पाहिजे, नुसतं व्यवसायावर अवलंबून, नुसतं नोकरीला अवलंबून सरकारी नोकरीत सुद्धा कसं जाता येईल, असे सगळ्या गोष्टी आहेत ते. आणि आपलं शरीर तंदुरुस्त राहिलं पाहिजे यासाठी व्यायाम केला पाहिजे. या सगळ्याच गोष्टी मी तरुणांना या माध्यमातून संदेश देऊ इच्छितो. असं काही नाही, गेल्या वेळेस नगराध्यक्ष म्हणून आमदार साहेबांनी सुजयदादांची संधी दिली होती. त्या 2.5 वर्षात जर आपण काम बघितलं तर पूर्ण शहरात आपण त्यावेळेस काम केलं होतं. आणि त्यावेळेस विधानसभेत ज्यावेळेस नामदार साहेब उभे राहिले, सगळ्यात जास्त मतं शिर्डी शहरातनं पडले होते. केवळ विकासाच्या मुद्द्यावर <coughs> ते सर्वात जास्त मतं पडले होते. आणि म्हणून आपण असं काही केलेलं नाही. त्यावेळेसचे सर्व नगरसेवक आहेत, त्यांना माहीत आहे मी कुठेही एका भागाचा विकास करत नाही. विकास करत असताना पूर्ण शहराचा करतो. राहिला प्रश्न इथं, तर इथं हा डांबरीकरणासाठी हा रस्ता मंजूर झालेला होता, पण मी भांडलो, शिवसाहेबांशी भांडलो, सुजयदादांना सांगितलं रस्ता करायचा असेल तर कॉन्क्रीटचा करा, नाही तर करू नका. मग त्यांनी दुसरीकडचा निधी या ठिकाणी खास ह्या कालिकानगर व इथल्या परिसरातील नागरिकांसाठी वळवला आणि हा प्रशस्त रस्ता असा या ठिकाणी केलेला आहे. आणि आपण बघितलं असेल कुठेही जा शहरात एवढा मोठा रस्ता, एवढा प्रशस्त रस्ता कुठेही नाही. पण निश्चित मी तुम्हाला सांगतो, रस्ता झाल्यानंतर लाईट लागल्यानंतर लोकांमध्येच स्वभावात बदल झाला ऑटोमॅटिक. असं मला जे बोलण्यातनं प्रत्येकाच्या आढळलं ते मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आता मला असं वाटतं शिर्डी शहरासाठी फार महत्वाचा जो विषय आहे की भाविक कसे थांबले पाहिजे, एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस कसे भाविक थांबले पाहिजे. आणि त्याच्यासाठी जे काही ऍक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे जे काही मनोरंजनाच्या काही गोष्टी आहेत, जेणेकरून पालक आपल्या मुलांना किंवा साई भक्त स्वतः फॅमिली सहित 2-2, 3 दिवस राहतील इथं आणि कसा छोट्या मोठ्या व्यवसायापासून तर मोठ्या व्यवसायापर्यंत सगळ्यांना कसा व्यवसाय वाढेल हाच दृष्टिकोन आहे. आणि मूलभूत गरजाचा हा विषय संपलेला आहे, पण एक शहर एक असं मॉडेल आपल्याला बनवायचं आहे या 5 वर्षात की ह्या देशातला माणूस कुठेही आला आणि काही जर चर्चा झाली, अरे शिर्डी काय शहर आहे, किती सुंदर आहे, किती स्वच्छ आहे आणि तिथं सुद्धा भाविकांची गर्दी कशी वाढलेली आहे, कशामुळे वाढलेली आहे याची चर्चा करतील, एवढं मी तुम्हाला सांगू. आता मतदारांना मी एकच आवाहन करणार आहे की शिर्डी जर सुरक्षित ठेवायची असेल, समजा शिर्डी जर आपल्याला व्यवस्थित सुंदर स्वच्छ बनवायची असेल, शिर्डीत समजा आपले व्यवसाय वाढवायचे असतील तर महायुतीसाठी, नामदार साहेबांच्यासाठी आणि सुजयदादांसाठी सर्वांनी जे काही महायुतीचे उमेदवार आहेत सगळ्यांना या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. आपण स्वतः केलं पाहिजे, आपल्या मित्रपरिवारांना सांगितलं पाहिजे. मी स्वतः ह्या 5 नंबर प्रभागातून उभा आहे, माझ्याबरोबर या विद्याताई जाधव उर्फ शेजवळ त्या पण उभ्या आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी जय श्री विष्णू थोरात उभे आहेत. तर सर्वांना नक्कीच लोक मतदान करतील आणि चांगल्या मताने आम्ही निवडून येऊ, यात कुठली शंका नाही. आता 23-0चा नारा दिला तर तो काय चुकीचा नाही. शेवटी एक <clears throat> ज्यावेळेस निवडणुकीत आपण उमेदवार उभे करतो आणि जो काय आत्मविश्वास असतो तो गृहीत धरूनच दादांनी त्या ठिकाणी तो नारा दिलेला आहे आणि आमचा पण नारा तोच असेल.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स.
आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.